शिवसेना ही एका विचारधारेवर उभी आहे आणि ठाकरे साहेब ही त्या विचारधारेची ताकद आहे शिवसेना आणि ठाकरे कुटुंब यांचं नातं तोडणार आलं नाही आणि भविष्यात नाही शिवसेनेवर टीका करणारे पहा आणि समजून घ्या ठाकरे साहेबांची शिवसेना अजूनही आहे आणि कायम राहील अशी टीका शिवसेनेचे रणजित बागल यांनी शिंदे गटावर केले विधानसभेला मिळालेल्या धक्कादायक आणि अनपेक्षित विजयानंतर जी तयार केलेली शिवसेना गुजराती लोकांच्या खतपाण्यावर जगणारी शिवसेना आहे त्यांचे नेते हुरळून गेले काही नेते तर एवढे हुरळलेत की ते दिवसा गांजा प्यायला लागले का काय असं मला वाटायला लागलं ते म्हणायला लागले की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उरली सुरली आहे आणि ती संपून टाका ज्या वंदनीय बाळासाहेबांनी मराठी माणसाच्या हिंदुत्वाच्या अस्तित्वासाठी आणि त्या कल्याणासाठी ही शिवसेना नावाचं रोपट उभा केलं त्याच्या सावलीमध्ये आज असंख्य मराठी माणसाचा स्वाभिमान जागृत राहिला या शिवसेनेशी हल्लेल्या ताटात प्रतारणा करायला तुम्हाला लाज कशी वाटत नाही हे म्हणणं म्हणजे झंडूबाम लावून मुळमुळू रडण्या इतकं सोपं असतं का भाई बालवाडीतल्या ले लहान लेकरासारखा खाऊ संपवून टाकण्या इतकं ते शिवसेना संपवणं सोपं आहे का तसं असतं तर लाख संकट आली पण शिवसेना त्याच्या छाताडावर उभा राहून आज घडदौड करून शिवसैनिक परंतु इतिहास लिहिला जाईल तेव्हा खुद्दार बाजूने म्हणून आमचं नाव लिहिलं जाईल आणि गद्दाराच्या बाबतीमध्ये कुठल्या तरी कोपऱ्यात तुमची नावं असतील याचाही विचार करा इतिहास चांगल्यांची नोंद ठेवतो खराब जे असतात ते डस्टबिन मध्ये जातात आणि तुम्ही देखील कचऱ्याच्या पेटीतच तुम्हाला भारतीय जनता पार्टी घलव लक्ष्य तुम्हें पहात न्यूज मराठी